नमस्कार, शुभ गुरुवार सर्वांना. आज आहे गुरुवार आणि सकाळी सकाळी देवपूजा वगैरे झालेली आहे. छान कामं वगैरे आवरलेली आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहे. इथे जवळच एक स्वामींचं केंद्र आहे, तर त्या स्वामी केंद्रात आम्ही चाललेलो आहे. तर हां, बघ तुझं काय आहे? बोल लवकर.
तुम्ही बोल.
तर चला मग तुम्हाला पण घेऊन जाते आज स्वामी केंद्रात. कसं आहे काय बघूया. जवळच आहे म्हणे इथं. आम्ही सर्च केलं होतं गुगलवरती, तर जवळच आहे, तर जाऊन बघूयात. तर अशा पद्धतीने छान घरातलं सगळं आवरून वगैरे आम्ही ना सकाळी 10:30च्या आरतीला जावं म्हणून पटकन असं घरातून निघालोत आणि म्हटलं जायचं तर आपण आरतीला जाऊयात सकाळी सकाळी, म्हणजे छान वाटतं आरती वगैरे झाल्यानंतर. तर खूप छान असं केंद्र होतं तिथे आणि तिथे गेल्यानंतर ना आरती अगोदर चालूच झाली होती. आम्हाला भेटली अर्धी अर्धी आरती तरी करायला.
त्यासी सत्वरी यासी बडोद्यासी तेथील कार्यासी सोडवी. साहेबा विषप्रयोग केला. मल्हाररावावरी आळ आला. त्या कृत्यामाजी यशवंताला गुन्हेगार लेखिली. हातीपायी बेडी पडली. स्वामी.
तर अशा पद्धतीनं केंद्रामध्ये सगळ्या सेवा केल्या जातात. आरतीनंतर जप केला जातो एक माळी स्वामी समर्थांचा, एक माळी नवार्णव मंत्र, त्याच्यानंतर प्रार्थना बोलली जाते स्वामींची. आणि अशा पद्धतीची सामूहिक सेवा केलेली असते, ती खूप छान सेवा असते आणि सगळ्यांना त्याचा खूप छान असा लाभ होतो. तर अशा पद्धतीचा होता आजचा छोटासा व्हिडिओ. तर कसा वाटला ते नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.